आज जवळपास सात विभागाध्यक्षांची नव्याने नियुक्ती झालेली आहे काही तिथे बदल अपेक्षित जबाबदाऱ्यांच्या बदल आहे याच्यामध्ये जे आधीचे विभागाध्यक्ष त्यांना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील आणि त्यांच्या जागी नवीन विभागाध्यक्ष नेमलेले आहेत याचा निर्णय आज संघानी राज्यसभाने केला या नवीन विभागाध्यक्षांचा काही कार्यशाळा पडक होणार आहे का त्यांच्याबरोबरच्या बैठका चालूच आहेत बैठका तर चालूच आहेत आणि पुढच्या आठवड्यापासून शहराध्यक्ष म्हणजे मी स्वतः उपशहराध्यक्ष आणि विभागाध्यक्ष आणि त्या त्या विभागातले गटाध्यक्ष उपश्राध्यक्ष त्यांच्या बैठका चालू होते ज्या विभागाध्यक्ष रद्द न झालाय पोस्टपोन झालाय त्याची तारीख पुढे ढकलली ज्या विभागाध्यक्षांचा जागृत विभागाध्यक्षांची आहे लावलेलं आधीच्या विभागाध्यक्षांना काय नेमकं त्यांना वेगळी जबाबदारी सन्मान्य राजसाहेब ठरवतील त्याप्रमाणे देण्यात येईल पालन काही काय वेगळ्या काय नसतं त्यांची पक्षामध्ये बदल हे तुम्हाला सांगितलेलं होणार आहे त्याप्रमाणे बदल सन्मान्य राजसाहेबांनी केलेले आहे मला फक्त चितळेची पाकरवाडी माहित आहे पाक आपल्याला मला चितळेची बाकरवडी माहिती आहे बाकी कुठले चितळे माहिती Uh, संदीप जी संदीप, संदीप, संदीप एकीकडे वेगवेगळे uh, बदल किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात अनेक राजकीय पक्षांमध्ये वेगवेगळ्या घडामोडी होताना बघायला मिळतात मात्र महायुती सरकारमध्येच दोन मंत्री आमने सामने आलेले आहेत लेटर फॉर्म संजय शिरसाड आणि माधुरी मिसळ यांच्यामध्ये झालेला बघायला मिळत आहे आणि अधिकारवाणी संदर्भात हे खरं तर वाद बघायला मिळतात मला वाटतं सध्या महायुती सरकारमध्ये काय चाललंय हा एक तर संशोधनाचा विषय आहे कुणी उठत काही बोलत पत्ते खेळतायत सगळी मजा मजा चालली आहे आणि जनता हे सगळं बघती आहे मला असं वाटतं फडणवीस साहेब विधान सभेमध्ये बोलले होते की आमदार माझे लोक लोकांमध्ये भावना आहे आता आमदारांनी समजून घेतलं पाहिजे तुम्ही केले होते त्याचं नेमकं हे प्रकरण आलेलं आहे आता येणारा सोमवारी कोणाला टेंडर मिळणार आहे याची यादी आम्ही जाहीर करणार आहोत की आपण बघा संदीप जी हिंदी में जाना चाहेंगे आ, कई मल्टीप्लेक्स ऐसे, ऐसे हैं जहां पर मराठी फिल्मों को स्पेस नहीं मिल रही है खोकर जी ने भी कल ले, इसको लेकर बहुत सी बातें कही आपका क्या पक्ष होगा जी बेसिकली थिंग इज इज दैट इट फॉर ऑल द मल्टी स्क्रीन थिएटर्स टू हैव एटलीस्ट वन मराठी पिक्चर विच इज रिलीज एंड दे आर नॉट फॉलोइंग द रूल स्टेट बाय द स्टेट गवर्नमेंट सी Have communicated with the the book my show or applications? Yeah, our Sena, चर्चा केली त्यावेळेस ते म्हंटल की माझा चित्रपट आहे म्हणून मी अंग करत नाही पण या पुढे जर कुठल्या मराठी सिनेमाला असत खाली उतरवलं तर मला वाटतं त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि त्याप्रमाणेच भूमिका आहे संदीप जी काल खऱ्या बोलताना कलाकार कोणी दुर्दैव आहे दुर्दैव आहे दुर्दैव आहे की सगळ्या मराठी कलाकारांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी नेहमी उभी राहिलेली आहे पण जेव्हा वेळ येते तेव्हा ते कलाकार उभे राहत आपण नुसता चित्रपटाचा विषय नाही हिंदी भाषेच्या सक्षम बोटावर मुटना एवढे कलाकार बोलले बाकीचे तर मुगुंग गप्पच होते ना मराठी माणूस एकत्र येतोय हेच यातनं सिद्ध होत असलेल्या निश्चितपणे कुठल्याही या महत्वाच्याच असतात आणि संघटनेमध्ये या नुकत्या आज झाल्यात आठ अजूनही फेरबदल अपेक्षित आहे ते येणाऱ्या आठवड्यात काही दिवसात सन्मान्य राहत त्याचा निर्णय घेतला सर वी हॅव सीन अ मेनी बिल बोर्ड गुजराती साइन बोर्ड इन पालघर हाऊल टू दॅट इट्स गुड बिकॉज ऑफिशियल लँग्वेज ऑफ महाराष्ट्र इज मराठी सो बोर्ड शुड बी साइन बोर्ड शुड बी इन मराठी